नमस्कार मित्रांनो, PT Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांची मला कमेंट आली होती की आपण कुठलाही फोटो स्टेटसला ठेवतो त्यावेळेस त्या फोटोची क्लिअरिटी खूप कमी होते. तर आज याचबद्दल मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे की ही ट्रिक जर आपण वापरली तर आपण कुठलाही स्टेटसला ठेवलेला फोटोची क्लिअरिटी अजिबात कमी होणार नाही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन प्रकारच्या टिप्स मी या चॅनलवरती नेहमी अपलोड करत असतो. थोडाही वेळ वायाला न घालता करूया व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी स्टेटस ठेवायचा आहे एकदम HDमध्ये, तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्याच मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाऊन तो फोटो सिलेक्ट करायचा आहे जो आपल्याला स्टेटसला ठेवायचा आहे. जशी या फोटोची क्लॅरिटी आहे तसाच मला हा फोटो स्टेटसला ठेवायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, सर्वात अगोदर आपल्याला हा फोटो आपल्या स्वतःच्याच नंबरवरती फॉरवर्ड करायचा आहे. इथं दिसतंय आपला माझा स्वतःचा नंबर, याला क्लिक करून या ठिकाणी त्याला आपल्या स्वतःच्या नंबरला सेंड करायचा आहे. इथं आल्याच्या नंतर मित्रांनो वरती दिसतंय आपल्याला HD, या HDला क्लिक करायचं आहे आणि खाली HD क्वालिटीला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो हा फोटो आपल्याला सेंड करून द्यायचा आहे. हा सेंड झाल्याच्या नंतर मित्रांनो ह्या फोटोला क्लिक करून साईडला 3 डॉटला क्लिक करून हा फोटोला परत एकदा सेव्ह करायचा आहे. हा आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. हा सेव्ह झाल्याच्या नंतर आपल्याला वरती एकच नंबरला दिसणार आहे तो फोटो, हे बघून घेऊ शकता. ॲल फोटोमध्ये हा फोटो या ठिकाणी सेव्ह झाला होता. आता इथून हा फोटो परत सेंड म्हणून आपल्या स्टेटसला टाकायचा आहे. सेंड. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या फोटोचा स्टेटस अजिबात खराब दिसणार नाही. जे ओरिजिनल फोटोची क्लिअरिटी आहे तीच स्टेटसला ठेवल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे.
तर मित्रांनो, आशा करतो की मी दिलेली माहिती आपल्याला नक्की समजली असेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.